नवी फडकणारी भगवी पताका अन मुखी पुंडलिक वरदे श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय चा जयघोष, क्षणाक्षणाला वाढणारा उत्साह अशा भक्तिमय वातावरणात आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरात संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव आणि त्यांची धाकटी बहीण म्हणजे संत मुक्ताई यांचे सगुण आकार रूप प्रत्यक्ष अवतरलं. निमित्त होतं संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपटातील कलाकारांच्या आळंदी भेटीचं. रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव, पाहता क्षणभर अंतरंगी भरून येत असे गहिवर, अशा आनंदानुभव उपस्थितांनी याप्रसंगी घेतला. येत्या अठरा एप्रिलला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपट प्रदर्शित होणार आहे.